नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या प्रकारची आलू वांग्याची भाजी बनवून दाखवणार आहे. इतकी टेस्टी लागते की विचारूच नका. त्यासाठी मी पावशेर वांगे घेतलेले आहे आणि फक्त 2 मध्यम आकाराचे मी बटाटे घेतलेले आहे. तर मंडळी, बटाटे तुम्हाला अगर जास्त घ्यायचे असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकतात. मी 2च घेतलेले आहे. आता पहा, पाण्यामध्ये आधी आपल्याला 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे, कारण की वांगे कापल्यानंतर लगेचच काळे पडतात, म्हणून कापल्यानंतर लगेचच त्याला मिठाच्या पाण्यामध्ये घालायचे आहे, म्हणजे वांगे आपले काळी पडणार नाहीत. आणि पहा, वांगे आधी आपल्याला 2 भाग करून घ्यायचे आहे, त्यानंतर 2 फोडी करून घ्यायचे आहे आणि एका फोडीचे आपल्याला 2च तुकडे करायचे आहे. म्हणजेच की वांग्याच्या फोडी आपण थोड्याशा मोठ्याच ठेवणार आहोत. तसेही वांगे शिजायला जास्त काही वेळ लागत नाही, म्हणून फोडी जराशा मोठ्याही ठेवला तरीही लवकरच शिजल्या जातात. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला थोड्याशा मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तसेच आपल्याला बटाटेसुद्धा आधी सोलून घ्यायचे आहेत, नंतर त्याचे 2 काप करून आपल्याला बटाट्याच्या सुद्धा मोठ्या मोठ्याच फोडी करायच्या आहे. जास्त लहानही करायच्या नाही आणि जास्त मोठ्याही करायच्या नाही. तर वांगे आणि बटाटे शिजायला जास्त वेळच लागत नाही, म्हणून अशा मोठ्या मोठ्या फोडी ठेवल्या तर खायला सुद्धा खूप छान लागतात. तर हे पहा, अशा प्रकारे वांगे आणि बटाटे मी मस्त कापून घेतलेले आहेत. याला आता मिठाच्या पाण्यातच ठेवायचं आहे. आणि पहा, इथे मी शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घेतलेला आहे. आधी शेंगदाणे भाजून त्याचा मिक्सरमध्ये जाडसर असा कूट तयार करून घेतलेला आहे. तर अर्धी वाटी मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 7 ते 8 लसूणाच्या पाकळ्या अशा अर्धवट ठेचून घ्यायच्या आहे. जास्त बारीक ठेचायच्या नाही, असं जाडसर अशा लसूण पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहे. आलं वगैरे घ्यायचं नाही, फक्त लसूण ठेचून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये काही मसाले घालूयात. तर मी धण्याची पूड घातलेली आहे 1 चमचा आणि थोडीशी वर घातलेली आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. नंतर 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि थोडंसं अजून घातलेलं आहे. तर पूर्ण भाजीचं मीठ आपण ह्याच वेळी घालून घ्यायचं आहे. तर मिठाचं प्रमाण किंवा तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्तही करू शकता. आता सगळं आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस पेटवायचा आहे, त्यावरती कुकर ठेवायचा आहे. तर ही भाजी आपण कुकरमध्येच करणार आहोत आणि 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. नंतर थोडीशी हिंग घालायची आणि कढीपत्ता घालायचा आहे. नंतर आपल्याला वांगे आणि बटाटे जे आपण कापून ठेवले होते ते घालायचे आहे. थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हलवून घ्यायचं आहे. नंतर जो मसाला आपण तयार करून ठेवला होता तो मसाला घालायचा आहे आणि सगळं अगदी बरोबर मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यावेळी आपल्याला दुसरा कुठलाही मसाला किंवा मीठ मिरची घालायची गरज नाही, फक्त असंच याला 1-2 मिनिटापर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे.
नंतर आपल्याला यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला भाजीचा रस्सा कितपत पातळ किंवा कितपत दाट असा हवा असेल तेवढं पाणी घालायचं आहे. तर मी एकच ग्लास पाणी घातलेलं आहे आणि जास्त रस्सा मी करणार नाही आहे. नंतर शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची आणि झाकण बंद करून याला 2 ते 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. अगदी 2 ते 3 शिट्ट्यामध्येच आपली भाजी मस्त शिजली जाते. आणि पहा, 3 शिट्ट्यामध्येच आपली मस्त रसरशीत आणि झणझणीत आलू वांग्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी वेगळीच याची टेस्ट लागते आणि खूपच अप्रतिम लागते. तुम्ही एक वेळा नक्कीच करून बघा आणि लवकरसुद्धा बनून जाते, म्हणून एक वेळा नक्कीच बनवून ट्राय करा. खायला खूपच टेस्टी अशी लागते. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.